त्या पुतळ्याजवळ आता आम्ही आलोय. तुम्ही परवा म्हणले होते काम करून देतो, तुम्ही अतुल शेटला पण म्हणले देतो करून. अजून काय ते लय अवस्था वाईट आहे तिथं संपूर्ण.
काम चालू करायला कालच मशीन तिथं आलेलं आहे. ते खाली अंडरग्राऊंड लाईटची केबल.
कुठे आहे मशीन?
आता हे म्हणतात रात्रीचं काम करा. मशीन इकडं उभं केलं आपल्या त्या कॉलनीच्या खाली.
नाही, मग करून द्या ना. कसं होतं तिथं पुतळा अं, बाबासाहेबांचा आहे, महात्मा फुलांचा आहे, शाहू महाराजांचा आहे आणि तिथं नेमकं पुढं अशी अवस्था आहे ना, तुम्हाला म्हणजे काय सांगू, म्हणजे तुम्ही एकदा पाहिलं या तुम्हाला ते त्या गोष्टीचं
नाही पाहिजे माहिती आहे. तिथं प्रॉब्लेम काय समजून घ्या भाऊ.
बरं काय होतं, या महा महापुरुषांमुळे आपला देश टिकून आहे. आणि बाकी कुठला विषय असा ना, मी आजपर्यंत तुम्हाला कधीच फोन नाही केला. मी वारंवार हे का सांगतोय, त्या दिवशी मी काय सांगितलं की ह्या गोष्टीचा हा सेन्सिटिव्ह विषय आहे फार.
नाही नाही, विषय समजून घ्या.
आणि आज महापुरुषांच्या पुतळ्याच्या पुढं जर आखी गटर येऊन पडली असेल आणि म्हणजे काय आहे, दुरावस्था आहे ना हे.
तर
कसं होतं आपलं, एकतर काय होतं, नारायणगावचं नाव आपलं कुठं क- कमी व्हायला नको. आपल्या शेवटी तालुका आपला जीव शिवजन्मभूमी आहे.
नाही नाही, ऐकून घ्या, विषय मेजर काय आहे समजून घ्या. त्या पुतळ्याच्या इथं कोल्हे मळ्याचं आलं गटर.
हम्म.
ते गटर आहे ना सगळ्यात मोठं.
हां हां
ते गटर जर फुटला ना तर कामच करता येणार नाही.
हां हां.
त्यामुळे तिथं नाही ते पुतळ्याच्या पुढे आणून ठेवलं असतं ना आपण तिथं.
तेच झालं आता. काय आलं आहे ऐका ना, ते समजा ते समजा ड्रेनेजचं समजा हे दुसरीकडे कुठं असं वेगळी गोष्ट आहे.
तिथं प्रॉब्लेम तर एक त्यामुळे.
तर नेमकं पुतळ्याच्या पुढं सगळं ओपन आहे. तुम्ही लागलं तर सगळे येऊन पहा. आणि तुम्ही चांगले कॉन्ट्रॅक्टर आहे, तुमचं काम पण चांगलं आहे, मी तुमच्या प्रत्येक कामाचं कौतुक पण केलेलं आहे. पण ही गोष्ट जी आहे ही फार सेन्सिटिव्ह विषय आणि हा न पटणारा विषय, त्याच्यामुळे हे या गोष्टीचं गांभीर्याने तुम्ही काम करा पहिलं आजच्या आज.
अहो, गांभीर्यानेच काम चाललंय साहेब.
हम्म, हम्म,
विषय काय समजून घ्या. तिथं दिवसा काम करावं लागणार आहे. हे काम रात्री काम करा.
हम्म, हम्म.
रात्री कसं काम करता येईल तिथं?
मी
रात्री कोण करणार आहे? तुम्ही सांगा ना त्यांना की बाबा ते दिवसा काम करू द्या ना. रात्र बंद करून घ्यावं लागेल.
बोलतो मी ग्राम ऐक ना, तुम्ही म- तुमचं म्हणणं ना, ग्रामपंचायत म्हणते की दिवसा करून, मी त्यांच्याशी बोलतो.
हा. ऐका ना, आता भाऊ भाई सकाळी तेच सांगितलंय की ते काय होतंय की ते दिवसा काम करणं भाऊ योग्य आहे.
हां. हम्म.
रात्री कोण काय अपघात झाला, पुढे काय लाईटीचं काय लफड झाले, कोण जबाबदार राहणार? हे हा एक पण मोठा मूर्ख आहे.
त्या काहीतरी कॉर्डिनेशन करू, पण आपल्या महत्वाचं काय आहे, ही घाण जी आहे पुतळ्यासमोर आलेली घाण इतकी भयानक घाण आहे.
अहो तुम्ही ना एवढा त्यांना मी काम
आणि अख्ख्या त्या याची गावची ड्रेनेजची घाण नेमकी त्या पुतळ्याच्या पुढं आली आणि म्हणजे ते असं शोकांतिका वाटते. इकडं असे तीन पुतळे, इकडे शिवाजी महाराजांचा पुतळा.
नाही नाही, एकदम अहो एकदम चुकीचं आहे ते.
हम्म.
पण तुम्ही आता त्या सकाळी तुम्ही बाबांना फोन केला पहा, त्यांना विचारा मी काय म्हणतो. त्या म्हणलं रात्री काम करा. अहो रात्री कसं काम करता येईल? उद्या काय झालं, गडबड झाली बरं.
बोलतो मी ते- मी त्यांच्याशी पण बोलतो. ऐका ना, त्यांच्याशी पण बोलतो, पण एवढं काम करून द्या.
तुम्ही बोला, ऐका ना, तुम्ही बोला.
आणि इथं कामाला काय मदत लागली तर मी स्वतः येईल वाटल्यास, आम्ही सगळेजण स्वतः येऊ, तुम्हाला शंभर टक्के मदत करू.
अहो ऐका ना, ऐका ऐका ना, तुम्ही फक्त त्यांना सांगा सकाळी काम करायचं नाही.
हम्म, हम्म.
सकाळी आपलं काम सकाळी तुमच्या समोर सकाळी उद्या माणसे लावू सकाळी.
हां.